रिंकू, तुला माहिती आहे काल कृष्णा नदीत अं, लाकडी पाळणा करून एका बाळाला पाण्यात सोडले.
हम्म. नाही ग.
खरंच माहित नाही?
खरंच नाही माहिती.
पा ह्याला मोबाईलला दाखवायला लागलेत ना की लाकडी पाळणा केलाय आणि त्यात पाळण्यात त्या बाळाला ठेवले आणि म्हणजे तिथली अं, कृष्णा नदीला पूर आले नाही आता, तेवढ्या पाण्यामध्ये सोडले बाळाला.
बापरे.
आणि अं, म्हणजे नवस होता त्यांना, एकवीस वर्ष झालं बाळ झालं नव्हतं, म्हणून त्यांनी नवस केला होता, नदीला नवस केला होता वाटतं की आम्हाला बाळ होऊ दे आणि आम्ही पाण्यात असं पाण्यात घालून सोडतो वगैरे काहीतरी केलं असेल.
हम्म.
मग ते पाण्यात सोडलं होतं. मग तिथं माणसं असतात का नाही ती सांगलीत, त्या माणसांनी असं ते नवस पूर्ण करण्यासाठी पूर आलाय तरी सुद्धा त्या पुराच्या पाण्यात ही केले, बाळाला सोडले ती माणसं सोबत घेऊन.
आयुष्य. बापरे.
वे- विशेष वाटत नाही, धाडस किती त्यांचं बघ की बाळाला पाण्यात पाणी.
बघ की तर. आणि नवसच कशाला करायचं मग बाळाला सोडतो म्हणून पाण्यात.
त्यांना एकवीस वर्षांना झाले बाळा, म्हणजे त्यांनी कोणी तर त्यांना सांगितलं चांगले त्यांचं कोणतं पाहुणं होतं, मग त्यांनी सांगितलं की असा नवस बोला मग तुमचं नवस पूर्ण होईल, तुम्हाला बाळ होईल म्हणून सांगितलं.
मग बाळ झाल्यावर ती बाळाला बाळासोबत ती गेली की बाळाला फक्त एकट्याला सोडलं?
नाही नाही, एकट्याला नाही, म्हणजे तिथं माणसं आहेत चांगली कोण ग, म्हणजे त्यांना पाण्यातलं हे असणार आहे सगळं, म्हणजे पोहायला वगैरे येत असणार आहे. मग त्या बाळाला पाण्यात सोडून कुठं ते स्वामी घाट कुठं आहे की नाही तिथनं कुठंपर्यंत असं नेलं आणि मग नंतर बाळाला बाहेर काढलं. पण जर असं जर जास्त प्रेशरनं पाणी आलं तर ते माणसं स्वतःला वाचवायची का ते ब- बाळाला वाचवायची, काय करायची?
मग काय तर.
अवघड आहे की नाही काम, किती माणसांचं धाडस, लांबनच पाणी बघितल्यानंतर आपल्याला कसं होतंय.
मग काय, आपल्याला पाण्याचीच किती भीती वाटते, त्याचा आवाजच.
बघूनच पाण्याच्या आवाजानंच कसं होतंय आता. ते मोबाईलवर नाही आलंय का नाही तर पाण्याचं ना, ह्याच्यावर ताकऱ्याच्या फुलावर पाणी आले किती म्हणून भरले, ते बघूनच पाणी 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 बघूनच भीती वाटायला लागली आहे.
हम्म. तेच की. कसलं डेअरिंग ना.
सगळं पाणीच. धाडस किती आहे त्यांचं पाण्यात सोडायचं बाळाला.
बेकार.
अवघड आहे बाबा ना.
मग काय तर.